राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे रविवार 16 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता बजाज पॉलिटेक्निक समोरील राजनूर सेलिब्रेशनमध्ये जिल्हास्तरीय महामेळावा आयोजित केला असल्याची माहिती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उपाध्यक्ष देवानंद लांडगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष बबनराव घोलप उपस्थित राहणार आहेत. अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य निरीक्षक गजानन भटकर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आमदार किशोर जोरगेवार, अणु दहेगावकर, भानुदास विसावे, ज्ञानेश्वर कांबळे, माधवराव गायकवाड, रवींद्र राजुस्कर, मीना भागवतकर उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेत प्रदेश उपाध्यक्ष देवानंद लांडगे, युवा आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन अंडेलकर उपस्थित होते.
नमस्कार, मी देवानंद लांडगे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि आता 16 मार्च 2025ला आमचा राजनूर सेलिब्रेशन इथे चर्मकार संघाचा महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मेळाव्याच्या निमित्ताने शेकडो कार्यकर्ते, समाज बांधव तिथे उपस्थित राहणार आहे. आणि मी असं आवाहन करतो मीडियाच्या माध्यमातून की सर्व बांधवांनी भरपूर संख्येने महामेळाव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मान्यवर माननीय राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नानासाहेब बबनरावजी घोलप हे यांची प्रमुख उपस्थिती आहे. त्याप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गजाननरावजी भटकर साहेब आणि आपले मान्यवर उपस्थित राहणार आहे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त बहुसंख्य समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.